वारणा न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
क्षेत्रांतर्गत पाच जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे. विधानसभा निवडणुका दिनांक वीस रोजी मतदान आहे. यासाठी जय्यत तयारी या पाचही जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे. त्यांच्या मदतीला केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू, ड्रग्ज, रोख रक्कम, काही फ्रीबीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये साधारण पावणे सात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे, नऊ किलो सोने, साठ किलो चांदी आहे, साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दारू आणि इतर रसायन आहे. यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग, आर टी ओ यांची सुद्धा मदत घेतलेली आहे. या तीन जिल्ह्यांमध्ये सांगली, सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर विशेष आपण बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहेत, कारण कर्नाटकाची बॉर्डर या तीन जिल्ह्यांना लागून आहे. एकूण छत्तीस चेकपोस्ट या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर लागलेले आहेत. I G Belagavi, S P Kalaburagi, Belagavi आणि नंतर विजयपुरा या तिन्ही एस पींची आणि त्यांच्या दलांची मदत घेऊन या छत्तीस नाक्यांवर अहोरात्र पोलीस बळ आणि इतर खात्यांचे पथक तैनात केलेले आहेत. याच्यातले काही चेकनाके हे जॉईंट इंटिग्रेटेड मॅनेजमेंट पोस्ट आहेत, याच्यामध्ये R T O, excise, G S T आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पथक तैनात आहे. तिथून सी सी टी व्ही आणि व्हिडिओ सर्वेलन्स याद्वारे वाहनांचं checking.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.